परफेक्ट गोभी Paratha बनवण्यासाठी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. इथे बघू शकता अगदी परफेक्ट आणि खरपूस असा गोभी Paratha तयार झालेला आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गोभी Paratha म्हणजेच इथे फ्लावरपासून आपण Paratha बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक फ्लावर घेतलेला आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, त्याच्या साईडचं खालचं जे असतं ते कट करून घेतलेलं आहे. त्याबरोबर हाताने अशा पाकळ्या वेगळ्या करून स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि निवडून घेतलेल्या आहेत, जेणेकरून याच्यामध्ये किडे वगैरे असतील तर ते निघून जातात. इकडे मी एक कढई घेतलेली आहे आणि जो धुवून घेतलेले फ्लावर आहेत ना ते आपण आता खिसून घेणार आहे. तर अशा पाकळ्या केल्या म्हणजे खिसायला सोपं जातं आणि अशा पाकळ्या वेगळ्या केल्या म्हणजे आतमध्ये जर काही घाण असेल तर दिसून येते. तर मी व्यवस्थित असं हे निवडून घेतलेलं आहे आणि 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून त्याच्यानंतर जे मोठ्या होल असतं ना तिथून ते खिसून घेतलेलं आहे. अगदी बारीक होलने खिसायचं नाही. तर बघू शकता सर्व फ्लावर खिसून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. फ्लावरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं आणि मीठ टाकलं म्हणजे या फ्लावरमधलं पाणी बाहेर येतं, त्यामुळे आता हे 5 मिनिटे असंच ठेवायचे आहे. आणि 5 मिनिटानंतर बघू शकता या फ्लावरला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपण याच्यामधून काढून घ्यायचं आहे. जर पाणी नाही काढलं तर आपलं स्टफिंग व्यवस्थित तयार होणार नाही आणि आपला गोभी Paratha व्यवस्थित तयार होणार नाही. गोभी Paratha बनवताना लाटताना ते पाणी बाहेर येऊ शकतं. तर बघू शकता अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व फ्लावरमधला पाणी काढून घेतलेला आहे आणि हे पाणी आहे ते आपण टाकून द्यायचं नाही. ह्या पाण्यामध्येच आपण कणिक मळून घ्यायची आहे, कारण तर ह्या पाण्यामध्ये फ्लावरचे जीवनसत्व असतात. तर हे जे पाणी आहे त्याच्यामध्येच आता मी 2 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि हे सुरुवातीला मी काय करणार आहे, याच्यामध्येच हे पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी इकडे मी कणिक मळण्यासाठी थोडंसं मीठही याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि सुरुवातीला जे पाणी होतं त्याच्यामध्येच हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पाणीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर आता वरून थोडं थोडं पाणी ओतून मी अशी मऊ अशी कणिक मळून घेणार आहे.
नेहमी आपण आलू पराठ्यासाठी वगैरे कणिक मळतो ना, त्याच पद्धतीने अगदी सॉफ्ट अशी कणिक मळायची आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही कणिक मळायची नाही. आता या कणकेवरती मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि वरून तेल सर्व कणकेला लावून घ्यायचं आहे. म्हणजे कणिक ज्यावेळेस आपण भिजायला ठेवतो त्यावेळेस कोटिंग येत नाही. तेल लावून झाल्यानंतर ही कणिक भिजण्यासाठी साईडला ठेवत आहे. तोपर्यंत आपण स्टफिंगसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. जर आलं लसूण पेस्ट नसेल तर 5-6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलंही नक्की याच्यामध्ये टाका. माझ्याकडे आलं लसूण पेस्ट होती म्हणून मी याच्यामध्ये टाकलेली नाही. आपलं छान असं हे हिरवी मिरची कोथिंबीरीचं वाटण तयार झालेलं आहे. आता पराठ्यासाठीचं स्टफिंग बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये अर्धी पळी तेल ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि इथे मी कढीपत्त्याची पानं अशी तोडून टाकत आहे. हे स्टफिंग बनवताना जास्त तेल वापरायचं नाही, थोडंच तेल वापरायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी जे वाटण बनवून घेतलेलं होतं तेही टाकलेलं आहे. जे आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण बनवलेलं होतं तेही याच्यामध्ये छान असं 1 मिनिट परतून घेतल्यानंतर इथे अर्धा चमचा आले लसूण पेस्टही टाकलेली आहे. आता ही आलं लसूण पेस्ट छान अशी परतवून घ्यायची आहे. मिनिटभरामध्ये ही आलं लसूण पेस्ट छान अशी परतली जाते. त्याच्यानंतर आपण जे फ्लावर खिसून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकायचा आहे. बघू शकता फ्लावरमध्ये अजिबात आता पाणी नाही, पूर्णपणे पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता फ्लावर ही याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा बेडगी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मी गरम मसालाही टाकलेला आहे. हे सर्व मसाले टाकले की आपलं स्टफिंग आहे ना ते खूप चविष्ट तयार होतं. आता हे सर्व मसालेही आपण फ्लावरमध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. सुरुवातीला आपण फ्लावरमध्ये मीठ टाकलेलं होतं त्याच्यामुळे आता जास्त मीठ टाकायचं नाही आणि सर्व साहित्य एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मस्त हे आपलं फ्लावरचं स्टफिंग किंवा गोबी पराठ्यासाठीचं स्टफिंग दिसत आहे. आता हे स्टफिंग आहे ना ते आपण फुल गॅसवरतीच परतायचं आहे, जास्त कमी गॅसवरती परतायचं नाही. लास्टला इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. तर हे आपलं गोबी पराठ्यासाठीचं छान स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे स्टफिंग आपण थंड होण्यासाठी एका मोठ्या परातीमध्ये काढलेलं आहे. अशा पसरट परातीमध्ये काढलं म्हणजे लवकर थंड होतं. आता हे स्टफिंग थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथं जी आपली कणिक भिजलेली आहे ना ती आणखी एकदा अशा पद्धतीने मळून घेऊया.
तर बघू शकता ही कणिक आहे ना ती अगदी मऊ अशी झालेली आहे. 10 ते 15 मिनिटे ही कणिक मी भिजण्यासाठी ठेवलेली आहे आणि अगदी मऊ अशी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामधून पराठ्यासाठी लागण्यासाठीचा उंडा बनवून घेऊया. जेवढ्या लहान मोठ्या आकारामध्ये बनवायचा आहे तेवढ्या आकारामध्ये आपण इथं उंडा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने उंडा बनवलेला आहे. आता इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि जो आपण कणकेचा उंडा बनवून घेतलेला आहे त्याला अशा पद्धतीने गव्हाचं पीठ लावायचं. आणि नेहमी आपण पुरणपोळीसाठी ज्या पद्धतीने कणिक तयार करून घेतो ना अशा पद्धतीने खोलगट तयार करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे. एवढ्या वेळामध्ये हे स्टफिंग आहे ना ते थंड झालेले आहे आणि जेवढं जास्त भरता येईल तेवढं ह्याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे गोबी पराठ्यासाठीचं स्टफिंग भरून घेत आहे आणि अशा पद्धतीने अंगठ्याने प्रेस करून हळूहळू साईडनी कणिक आहे ती वरती आणून ही जी वरची कणिक आहे ती तुम्ही काढून टाकू शकता किंवा मग अशा पद्धतीने या उंड्यालाच अशी प्रेस करून दाबून घेऊ शकता. आता हा उंडा आपण गव्हाच्या पिठामध्ये बुडवलेला आहे आणि अशा पद्धतीने लाटून घेत आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त असे दाब देऊन लाटायचं नाही. आणि इथे बघू शकता अगदी छान असा हा आपला गोबी Paratha लाटला जात आहे. आणि गोबी Paratha लाटताना जास्त पीठही लावायचं नाही. तर बघू शकता हळूहळू हे जे स्टफिंग आहे ना ते बाहेर असं दिसू लागलेलं आहे. हे जर स्टफिंग वरून असं दिसायला लागलं की समजायचं आहे की आपला Paratha आहे तो व्यवस्थित लाटला गेलेला आहे. असं स्टफिंग दिसलं की Paratha लाटायचं बंद करायचं आहे. आता हा आपला गोबी Paratha मस्तपैकी भाजून घेऊया. इकडे मी गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हा गोबी Paratha भाजण्यासाठी ठेवलेला आहे. 1 मिनिटानंतर आपण हा गोबी Paratha उलटून पाहूया. आता हा गोबी Paratha आपण मीडियम गॅसवरती छान दोन्ही साईडनी खरपूस भाजायचा आहे. थोडासा भाजला की याच्यावरती तेल, बटर किंवा तूप लावायचं आहे. अगदी छान असा हा गोबी Paratha दिसत आहे. एका साईडने बटर लावलेला आहे, आता दुसऱ्या साईडनेही आपल्याला छान असं बटर लावून घ्यायचं आहे. हलकासा भाजल्यानंतरच याला बटर, तूप किंवा तेल लावायचं आहे. बघू शकता अगदी छान असा हा गोबी Paratha दोन्ही साईडनी भाजलेला आहे. मस्त असं हे खरपूस दिसत आहे. आता अशाच पद्धतीने सर्व गोबी Paratha बनवून घेतलेले आहेत. अगदी सुंदर असे तयार झालेले आहेत. स्टफिंग अजिबात बाहेर आलेलं नाही. परफेक्ट आणि क्रिस्पी असे गोबी Paratha तयार झालेला आहे. हा गोबी Paratha आपण दहीबरोबर, लोणच्याबरोबर किंवा इथे मी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे थोडीशी वेगळ्या पद्धतीची ही टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. ही टोमॅटोची चटणी ही या गोबी पराठ्याबरोबर खायला खूप Tasty लागते. वरून बघू शकता स्टफिंग ही दिसत आहे आणि इथे मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी कडेचा घास मोडलेला आहे तरीही स्टफिंग अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. तुम्हीही या टिप्स वापरून अशा पद्धतीने कडेपर्यंत स्टफिंग जाण्यासाठी आपण या टिप्स वापरून गोबी Paratha बनवू शकता. हा गोबी Paratha आपण दह्याबरोबरही खाऊ शकतो किंवा टोमॅटो चटणी, लोणचे याच्याबरोबर खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप धन्यवाद.